नमस्कार, Rani's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओट्स आणि हिरव्या मुगाचे आप्पे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, ओट्स घेतले मी 1.5 वाटी, त्यानंतर 1 वाटी मोड आलेले मूग मी थोडेसे शिजवून घेतलेले आहेत, त्यानंतर अर्धी वाटी दही, खोबरं 1 वाटी, जिरे आणि मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण, अर्धी वाटी रवा, एक कांदा घेतलाय बारीक चिरून, तेल आणि मीठ चवीप्रमाणे. तर सगळ्यात आधी हे जे आपण मूग घेतले होते हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. आता या ओट्समध्ये मूग टाकून घ्यायचे. त्यानंतर दही, कांदा, कोथिंबीर, त्यानंतर रवा आणि मीठ. हे आता एकत्र करून घ्यायचंय चांगलं. लागेल तसं पाणी टाकायचंय. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यात तुमच्या आवडीच्या भाज्या पण घालू शकता. डाएटसाठी ही रेसिपी आहे खास. आता हे अर्धा तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे. तर आता आपण पीठ भिजतंय तोपर्यंत चटणी बनवून घेऊ. ओलं खोबरं, हिरवी मिरची आणि लसूण, कोथिंबीर आणि मीठ. तर हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय, पाणी घालून फिरवायचंय. तर चटणी आपली वाटून झालेली आहे. त्या चटणीला तडका द्यायचा आहे, त्यासाठी तेल गरम करायचंय.
तेल चांगलं गरम झालं की त्यात जिरा मोहरी टाकून घ्यायची आणि कढीपत्ता टाकायचा आहे. चांगलं तडतडलं की चटणीवरती टाकून घ्यायचे. तर आपली चटणी तयार झालेली आप्प्यासाठी. आता हे आप्प्याचं भांडं मी गरम करायला ठेवले, त्यात थोडं थोडं तेल टाकून घ्यायचे. आणि हे जे आपण बनवले हिरवे मूग आणि ओट्सचं मिश्रण त्यात टाकून घ्यायचं. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर 2 मिनिटं झालेत, आपण बघूयात. बघा, असे आप्पे दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे.
मधले आप्प्याला जास्त हीट लागते, तर मधले झालेत, कडेचे अजून झालेले नाही आहेत. तर मी परत झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. तर बघूयात, हे सगळे आप्पे आता मी पलटी करून घेते. हे झालेले आहेत, आता मधले काढून घेते मी. मध्ये जास्त गॅस हे लागतं, फ्लेम गॅस जास्त लागते मधल्या आप्प्यांना, त्यामुळे मधले पटकन होतात, कडेचे होत नाहीत पटकन. थोडंसं तेल सोडते मी. झाकण ठेवायचे. बघा, आता आपले आप्पे बनवून झालेले आहेत. तर मी हे काढून घेते. हे बघा, आपली खोबऱ्याची चटणी, ओट्स आणि मुगाचे आप्पे तयार झालेले आहेत.